मान्सूनपूर्व काळात amravati शहरातील पूर परिस्थिती टाळण्यासाठी महानगरपालिका सज्ज झाली आहे. यंदा हवामान खात्याने सरासरीहून अधिक पावसाचा इशारा दिल्यानंतर मनपाच्या यंत्रणांनी युद्धपातळीवर नाले स्वच्छतेचे काम हाती घेतले आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अठरा मध्ये नासिका प्लॉट, ambikanagar आणि शिव इंग्लिश स्कूल परिसरात उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या उपस्थितीत स्वच्छता कामांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. या पाहणी दरम्यान उपायुक्तांनी दिलेल्या स्पष्ट सूचना आणि नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सुरू असलेल्या यंत्रणांचे नियोजन या सगळ्यांचा आढावा पाहूयात आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati महानगरपालिकेच्या वतीने सध्या मान्सूनपूर्व नाले स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर राबवली जात आहे. हवामान खात्याने यंदा सरासरीहून अधिक पावसाची शक्यता वर्तवलेली असून आधीच ठिकठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. याच पार्श्वभूमीवर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक सचिन कलंत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या प्रत्यक्ष देखरेखीखाली नालेसफाई कामांना गती देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक अठरा मधील नासिका प्लॉट, ambikanagar आणि शिव इंग्लिश स्कूल परिसरात स्वच्छता मोहिमेची पाहणी करताना उपायुक्त वासनकर यांनी अनेक महत्त्वाचे निर्देश दिलेत. जेसीबी, पोकलेन मशीन, ट्रॅक्टर आणि सफाई कामगारांच्या साहाय्याने नैसर्गिक आणि बंदिस्त गटारांची खोली आणि रुंदी स्वच्छ करण्यात येत आहे. यामुळे पावसाळ्यात नाल्यांचे पाणी सुरळीत वाहू शकणार असून पूरस्थिती रोखण्यास मदत होईल. पाहणी दरम्यान आढळलेले कचऱ्याचे ढीग, नाल्यातील झाडझुडपे आणि दगडी अडथळे यावर तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात आले आहे. विशेष म्हणजे डॉक्टर वासनकर यांनी संबंधित आरोग्य निरीक्षक आणि कंत्राटदार यांना तंबी दिली आहे की काम वेळेत पूर्ण झालेच पाहिजे, अन्यथा प्रशासकीय कारवाई अटळ राहील. यावेळी सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, उपअभियंता प्रमोद इंगोले, आरोग्य अधीक्षक, अग्निशमक अधिकारी आणि इतर अधिकारी व सफाई कर्मचारी उपस्थित होते. शहरातील सर्व नाले स्वच्छ करून संभाव्य पावसाळी पुरापासून नागरिकांना सुरक्षित ठेवण्याचे महानगरपालिकेचे ध्येय असून स्वच्छ शहर सुरक्षित शहर या उद्दिष्टाने ही मोहीम राबवली जात आहे.
amravati महानगरपालिकेच्या या मोहिमेचं यश केवळ प्रशासनावर नाही तर आपल्यासारख्या नागरिकांवरही अवलंबून आहेत. आपण आपल्या परिसरामध्ये नाल्यांमध्ये कचरा टाकणे थांबविलं तर ही यंत्रणा प्रभावी ठरेल. अधिक अपडेटसाठी पाहत रहा.